Obrigado. स्वागत मित्रांनो मानाचा करतो शाहीरी सुरुवात करतोय गोवा म्हणाले सुंदर कार्यक्रम केले गोवाने शॉटकट मध्ये वेळ आभावी गोवा बोलून गेले की नवऱ्यानं काहीतरी बायकोला बोलायला हवं आता बाई माणसाची कलकंडा म्हणजे योग्य नाही साधारण साधारण्याचं ह्या बाईन शंकर आता लघोना नाही सोडला तर माझी चड्डी पण काढून एवढी कसली भाई शक्ती तुऱ्याचा बाजाय गोवा पार्वती विचारणार आहे शंकर आला शंकर नंतर मग शपल तेवढं बघणार तुम्ही आमचा लंगोडा पण नाही ठेवलं शास्त्र म्हणतात याला याला शास्त्र सारेपटाच्या खेळात पार्वतीने शंकराचा लंगोडा नेलं चोरून बाजू मांडणारे हे हे काय म्हणतात की नवराज जर बायकोला काय बोलला नाही तर बायको कशाला बोलल मी कशाला बोलू परत जाऊन तर मी काय करू बरोबर आहे की नाही कारण आताच्या ह्या शाहिरांना रुसाय रुसवा जास्त येतो गोवा म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा गोवा लसून ही पूर्वी जन्मीची कोण आलं लक्षात माझ्या आणि गोवा ना इथून आता होता लसून ही पूर्वी जन्मीची कोण या हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला मी आवर्जून नाव सांगेन या ठिकाणी संदर्भ दोन शाहिरांनी दिला होता आदरणीय सचिनची बुवा दुसरे शाहीर सांगतो शाहीर संदीप मोरे बुवा ज्यावेळेस माझे गुरुवर्ती माझ्या वडील धो बुवा स्वतः त्यांनी संदर्भ दिला होता परंतु तो संदर्भ जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिळता जुळता होता त्यावेळेस पप्पाने सांगितल्याने मला की बाबा हा प्रश्न बंद करायचा का मी तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण अजून आपणाला शाहीरी ठिकाण सांगत नाही संदर्भ मिळता जुळता होता म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला मी माझ्या बारीत सांगितलेला आहे ही प्रामाणिक आहे खोट मी बोलत नाही हा खोटं बोलणार नाही बुवा एवढं झावं होतं तर माझ्या कानात फुसकी बुवा बोवा मला दिला असता असो अजून बुवा म्हणतात लोकांना येण्यासारखं बुवाकडे काही नाही स्तवन जुनी गायली मान्य करतो पाच वर्षापूर्वी जो आम्ही स्तवन गायलेली आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होती स्तवन काय रे होती की नाही आम्ही समजतो समोरचा तो शाहीर काय गाजलं तेव्हा त्या लेवलने जायला लागतो कारण माझ्या बरोबर मेहता झुटा असायला हवं नाही तर आम्ही तळणार पापड आणि तुम्ही घाशी भाजी ती मुरजी गुवा आणटी फोडायची कुणी वा हा शिमन बुवाय याचा नाद नाही करायचा शाहीर म्हणतात खरोखर बोललेले आज मी रंगमंच उभा आहे खरोखर स्तवन बुवा सांगतो तुमच्यासाठी आज जी आणली होती ना स्थवन नेटला बुवा जरी बीबी पासून गोमाटतोस ना तरी तुला कटिंग जाणार नाही असं आपला दादा आणि मान्य करतात शाहीर शिवन गुवांची कुणी नात नाही करायचं बुवा हा पहिले वंदन राजाला मी तुला मी अंतरातून मी तुझ पाहिला माझा दादा खरोखर म्हणणार होतो पण मीटर मध्ये बसत नव्हती हे मला सांगायचं ना या कुपटवणच्या दुसऱ्यांना सांगा कि ते तेच देतात ते आता नवीन इंजेक्शन देतो एकदा फिरो विसरले की नाही सांगा गाणं ना विसरले ना असो ती गुवाचं गाणं तेच फक्त चाली फिरून इकडून तिकडून बुवा कशा आणता गुळंचे तोंडून <laughs> आलं की नाही सांगा खरं असो गो म्हणाले जमीन जुमला भल्ला हि बंगला केल या वारसेदार तुला केलं या वारसेदार स्वतः भीमरावलंय दिलदार तेन दिला या फुटो सारेचा तर गोवा मरशी म्हणून चक्का बाबा उत्तर आहे का विषयाला विषय देतो अरे विचार फक्का ह्याच्या हाती हा शिक्का का तू घेतला वरे वर राजेश बुवा विचार पक्का हाती हा का तू घेतलास पाठी बर तू घेतलास पाठी मग या बोवाला चलाल आहे बर बुवा या बोवाला तलाल आहे बर अरे छक्का चळला पंजाबे चला आहे बरे गोवा तो माझ्या काला हे वर छक्का चढला अजून नामर्थ म्हणतात म्हणून बुवा विषयाला विषय बघा एक मोठा महादेव मोठा जाती हा वा काय म्हणतो बघा आले भिजवत हो यांच्यावर भरपूर गेलेुआ गे सोळा दोन हजार सोळा पासून ह्याच्यात हुसलेला शेर मला मोठेपणा सांगायचा रे बुवा उत्तराला उत्तर असता मार बघा आले फिजवीत हे घामानी काही क झुकले मैदानी भले भले सुकले रन तुला मीरे रणी हो तुला लाईन मी रे रणी अशी ही देवेंद्राची वाणी तुला रणी अशी ही देवेंद्राची तुला अशिया देवेंद्रची वाणी धन्यवाद आलेले पारकर्शी टिकस दानशमन फाल लांजाचा बादशाह जाहीर देवेंद्र झुमर यांच्यासाठी संचिता द आमते राज आमते लघु agre वैभव आमते प्रतीक नामी प्रशांत सावंत सितेश कावतकर राधाकृष्ण प्रेमात रंगली गवळन झाली पाहिजे आता वेळ आहे ना शॉर्टकट त्याचप्रमाणे कल्पेश्वर घाडी यांचकडून एकशे रुपयाच भारदोशी राधा राधाकृष्ण प्रेम झाली राधा माझ्या हृदयाची राणी अजरामर झाली प्रेम कहाणी बायकूला दाखवायचं बुवा भावोजीचा असा वडा तुझ्या पात्रात घाली घरी जायपे खाकशी भावोजीकडन होत जाण कोटेपणा दाखवायचं ती आमची सवय नाही हो तुमच्याकडे माझ्याकड काय पलीकडे मला पलीकडने पांडुरंगा नदी भरली चंद्र भाग i oh.